पुण्यातील खराडी परिसरात शनिवारी म्हणजे सव्वीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या नंतर गुन्हे शाखेच्या पथकानं एका हाय प्रोफाईल रेव्ह पार्टीवरती छापा टाकून सात जणांना यामध्ये अटक केली होती. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि आमदार असलेले eknath khadse यांचे जावई आणि महिला अध्यक्षा म्हणजे प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर pranjal khevalkar यांचा यामध्ये समावेश आढळून आला. या प्रकरणानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवून दिली आणि ते चर्चेली देखील गेली. या प्रकरणाची Inside story आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पुणे पोलिसांनी खराडीमध्ये स्टेबर्ड अझूर स्वीट हॉटेलमधील खोली क्रमांक एकशे दोनमध्ये पहाटे तीन तीस वाजताच्या दरम्यान छापा टाकला. या छाप्यात दोन पूर दोन पॉईंट सात ग्रॅम एवढं कोकेन सदृश्य पदार्थ, सत्तर ग्रॅम गांजा आणि दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहनं आणि हुक्का पार्टी किंवा हुक्का फ्लेवर आणि दारू बिअरच्या बाटल्या असा एकूण एक्केचाळीस लाख पस्तीस हजारांचा रुपयांचा मुद्देमाल यामध्ये जप्त करण्यात आला होता पोलिसांकडनं. त्यानंतर या प्रकरणात पां pranjal khevalkar यांच्यासह सात जणांवरती खराडी पोलीस ठाण्यात N D P C P S यानुसार या कायद्यानुसार विविध कलमांनुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या प्रांजल मनीष खेवलकर यामध्ये प्रांजल मनीष खेवलकर, निखिल जेठानंद पोपटानी, समीर फकीर मोहम्मद सय्यद, सचिन सोनाजी भोंबे, श्रीपाद मोहन यादव, ईशा देवज्योत सिंग, प्राची गोपाल शर्मा यांना यामध्ये अटक करण्यात आली. pranjal khevalkar यांना पार्टी करण्याची हौस होती. काही दिवसांपूर्वी त्यांची ओळख श्रीपाद यादव आणि निखिल पोपटानी यांच्याशी देखील झालेली होती. या दोघांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे असं पोलिसांनी देखील स्पष्ट केलं आहे. श्रीपाद यादववरती यापूर्वी बेटिंग प्रकरणात देखील गुन्हे दाखल असून त्याला अनेकदा अटक देखील झालेली आहे. निखिल पोपटानी सिगारेटचा व्यवसाय करतो, पण तो बेटिंगच्या दुनियेत बुकी म्हणून ओळखला जातो. या दोघांनी प्रांजल यांच्या मित्रामार्फत त्यांच्याशी ओळख वाढवली आणि त्यांचा त्या त्यांच्या मैत्रीच्या त्या सर्कलचा एक ते भाग बनले आणि त्यानंतर शनिवारी झालेल्या पार्टीत देखील हे दोघे सहभागी झाले होते. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे यावेळी तेथे छापा टाकण्यात आला होता आणि या छाप्यात श्रीपाद यादवच्या सांगण्यावरून आलेल्या दोन महिलांपैकी एकीच्या पर्समधून दोन पॉईंट सत्याऐंशी किंवा ते सात ग्रॅम या दरम्यानचं कोकेन सदृश्य पदार्थ देखील सापडला. विशेष म्हणजे या महिलेला पोलीस कोठडीऐवजी न्यायालयीन कोठडी म्हणजेच एम सी आर देण्यात आली. तर pranjal khevalkar आणि इतर पाच पुरुषांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर pranjal khevalkar यांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी न्यायालयात आणि माध्यमांशी बोलताना हे प्रकरण राजकीय हेतून कुठेतरी प्रेरित असल्याचा देखील दावा केलेला आहे. कारण की यामध्ये पोलिसांचे कुठेतरी काहीतरी चुकत असावं किंवा चुकलेलं त्यांच्या निदर्शनास आलं होतं. आणि त्यांनी यापुढे असंही सांगितलं की pranjal khevalkar यांनी कोणत्याही अंमली पदार्थांचं यामध्ये सेवन केलेलं नाही आणि त्यांच्याकडे अंमली पदार्थ सापडलेले नाहीत. ज्या महिलेच्या पर्समधून अंमली पदार्थ सापडले त्याच्याशी pranjal khevalkar यांचे कोणत्याही प्रकारे संबंध नाहीत. हे प्रकरण बनावट असून पोलिसांनी अंमली पदार्थ प्लांट केलेले असावेत असा संशय देखील त्यांनी याबाबत व्यक्त केला आहे. तसंच याबाबत सी सी टी व्ही जे फुटेज आहे ते फुटेज देखील उपलब्ध असल्याचा त्यांनी एक प्रकारे या माध्यमातून दावा देखील केलेला आहे. तसंच प्रांजल यांच्या कुटुंबाची बदनामी करण्यासाठी हा व्हिडिओ जाणीवपूर्वक प्रसारित करण्यात आलेला आहे. यामध्ये pranjal khevalkar हे eknath khadse यांचे जावई आहेत आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या रोहिणी खडसे यांचे ते पती आहेत. त्यामुळे यामध्ये कुठेतरी राजकीय हस्त असल्याचं म्हटलं जातं आहे. अंमली पदार्थांचं यामध्ये अहवाल अद्यापपर्यंत आलेला नाही, तो मिळावा असं देखील ठोंबरे यांनी म्हटलेलं आहे. तसंच ठोंबरे यांनी उच्च न्यायालयात याबाबत दाद मागितली असून रक्त तपासणी अहवालातून प्रांजल यांनी अंमली पदार्थांचे सेवन केले नसल्याचे स्पष्ट होईल असा देखील दावा केलेला आहे. ससून रुग्णालयातील प्राथमिक वैद्यकीय अहवालानुसार pranjal khevalkar आणि श्रीपाद यादव यांनी मद्यपान केल्याचं आढळून आलं आहे. मात्र अंमली पदार्थांचे सेवन झाले की नाही हे फॉरेन्सिक लॅबच्या म्हणजेच एफ एस एलच्या अहवालानंतरच आपल्याला खरं काय ते यातून या अहवालातून स्पष्ट होणार आहे. सर्व आरोपींचे रक्त आणि लघवीचे नमुने देखील यामध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहे. पोलिसांनी सांगितलंय की निखिल पोपटानी आणि श्रीपाद यादव या दोघांवरती यापूर्वी पुणे आणि मुंबईत गुन्हे दाखल आहेत. तसंच या प्रकरणातील मुख्य सूत्रधाराचा देखील शोध घेणं आणि ते शोध घेण्याचं आणि अंमली पदार्थांच्या नेटवर्क यामध्ये काय आहे नेमकी ते तपासण्याचं बाकी आहे असं देखील पोलिसांनी म्हटलंय. तर डॉक्टर pranjal khevalkar यांचे जे सासरे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि शरदचंद्र पवार गटाचे आमदार eknath khadse आणि त्यांच्या पत्नी रोहिणी खडसे यांनी या कारवाईला कुठेतरी भाजपकडून म्हणजेच भाजपचे मंत्री असलेले महाजन यांच्यावरती कुठेतरी आरोप होत होते, त्या माध्यमातून ही कारवाई असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आणि त्याकडे दुसरीकडे पाहिलं तर सरकारी वकिलांनी देखील न्यायालयात सांगितले की pranjal khevalkar यांनीच हा फ्लॅट पंचवीस ते अठ्ठावीस जुलैसाठी ऑनलाईन बुक केला होता आणि ते या पार्टीचे आयोजक देखील होते. तसंच निखिल पोपटानी, समीर सय्यद आणि एका महिलेला अंमली पदार्थांचे सेवन करण्याची सवय असल्याचं देखील पोलिसांनी नमूद केलंय. तर एकोणतीस जुलै रोजी झालेल्या सुनावणीत पुणे न्यायालयानं pranjal khevalkar, निखिल पोपटानी, समीर सय्यद, सचिन भोंबे आणि श्रीपाद यादव या सगळ्यांना, या पाच पुरुषांना एकतीस जुलैपर्यंत म्हणजेच दोन दिवसांची आता पोलीस कोठडी यापुढे सुनावली आहे. तर दोन महिला ज्या आहेत आरोपी, ईशा सिंग आणि प्राची शर्मा यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील यामध्ये सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी अंमली पदार्थांचा स्रोत आणि आंतरराज्यीय किंवा आंतरराष्ट्रीय जे काही टोळीशी या यामध्ये काही कोणाचा संबंध आहे का ते तपासण्यासाठी कोठडीची यामध्ये मागणी केलेली होती. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी देखील पो पोलीस आयुक्त किंवा पोलिसांची भेट घेणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे आणि ते या माध्यमातून काहीतरी विचारणार विचारणा करण्याची देखील शक्यता आहे. तर या प्रकरणामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या गटावरती किंवा पक्षावरती एक प्रकारे दबाव वाढवण्याचा हा एक प्रकार आहे. खडसे कुटुंबावरती देखील या माध्यमातून वेळोवेळी टीका होत आहेत आणि तसंच विरोधी पक्षांकडून सरकारवरती स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर केल्याचा आरोप देखील होत आहे. या प्रकरणाचा तपास पुढे काय वळण घेतो आणि फॉरेन्सिक अहवालातून काय समोर येते याकडे देखील सर्व राज्यातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. तसंच या प्रकारात क्लीन अँड क्लीन अशी भूमिका असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र आपल्याच गृह खात्यामार्फत काही या दबाव आहे का असं देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र कारण की यामध्ये जे पोलीस यंत्रणा आहे त्या ते पोलीस यंत्रणाने एकतर आरोपींचे कुठेतरी जे शूट केलं गेलं त्यांचे व्हिडिओ किंवा जे फोटोग्राफ्स आहेत ते बाहेर येणं अपरिहार्य नव्हतं, परंतु ते घडलं. म्हणजे यामध्ये काहीतरी साशंकता किंवा संशय देखील खडसे किंवा रो रोहिणी खडसे यांच्याकडून व्यक्त केला जात आहे आणि तसा वकिलांचाही दावा आहे. त्यामुळे हे प्रकरण आता राजकीय वरदहस्ताने सुरू आहे का किंवा तसं काही तसे कयास देखील या माध्यमातून लावले जात आहेत. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या सगळ्या कारवाईबद्दल, पोलिसांच्या कारवाईबद्दल आणि यामध्ये काही राजकीय हस्त आहे का असं आपल्याला काही वाटतं का ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.